आपल्या घरात सुख समाधान राहावे, देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहावी, आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळावे, आपली प्रगती व्हावी असे सर्वांनाच वाटते. त्यासाठी सर्वजण ज्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करीत असतात. त्यासाठी विविध मार्गांनी प्रयत्न केले जातात. काही व्यक्ती दानधर्म करतात, काही व्यक्ती धार्मिक कार्यात सहभाग घेतात, तर काही व्यक्ती भूतदया दाखवतात, म्हणजेच प्राणीमात्रांवर प्रेम करतात. आपले शास्त्र असे सांगते की प्रत्येक वनस्पती, झाडे झुडपे, प्राणीमात्र, पशु पक्षी सर्वांमध्ये भगवंतांची वास्तव्य असते. म्हणून शास्त्रानुसार पक्ष्यांना दाणे टाकणे, पक्ष्यांना पाणी पाजणे हे खूप शुभ मानले जाते. म्हणून बहुतेक व्यक्ती पक्ष्यांसाठी दाणे पाण्याची सोय करतात. अनेक व्यक्ती घराच्या गच्चीवर, बाल्कनीत, झाडावर अशा ठिकाणी पक्ष्यांना दाणे टाकण्याची व्यवस्था करून ठेवतात. असे म्हणतात की पक्ष्यांना दाणे टाकल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्याबरोबरच पक्ष्यांना दाणे टाकल्यास त्याचे आपल्याला अनेक लाभ होतात. चला तर जाणून घेऊयात की पक्ष्यांना दाणे खायला दिल्यास आपल्या जीवनावर त्याचे कोणकोणते शुभ परिणाम होतात ते. कबुतराला बुध ग्रहाचा कारक मानले जाते, म्हणून कबुतराला दाणे खायला देणे खूप शुभ मानले जाते. त्याबरोबरच कबूतर हा शांतीचे प्रतीक मानला जातो. काही व्यक्ती कबुतरांसाठी गच्चीवर, टेरेसवर दाणे टाकतात. टेरेस ही राहूची प्रतीक आहे आणि जेव्हा गच्चीवर दाणे खायला कबूतर येतात तेव्हा बुध आणि राहूचे मिलन होते. हे आपल्या जीवनासाठी खूप शुभ मानले जाते. पक्ष्यांना दाणे व पाणी दिल्यास आपल्या जीवनातील अनेक समस्या आणि अडचणींपासून आपली सुटका होते. पक्ष्यांना दाणे पाणी दिल्यास आपल्या हातून प्रभुभक्ती तर घडतेच, त्याशिवाय आपले आरोग्यही चांगले राहते आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. जर आपल्याला अस्वस्थ वाटत असेल, मनाची चलबिचल होत असेल, आपले कोणतेही काम वेळेवर पूर्ण होत नसेल, त्यात काही ना काही अडथळे येत असतील, घरातील सदस्यांमध्ये नेहमी भांडण तंटे आणि वादविवाद होत असतील, घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, पैशाला पैसा लागत नसेल, तर या सर्व समस्यांपासून सुटका मिळविण्यासाठी निश्चितपणे पक्ष्यांना दाना आणि पाणी द्यायला सुरुवात करावी. लवकरच आपल्याला फरक जाणवायला लागेल. यामुळे आपल्या जीवनातील सर्व कष्ट व बाधांपासून आपल्याला सुटका मिळेल. मुंग्या, चिमण्या, कबूतर, पोपट, कावळा तसेच इतर सर्व पक्षी, गाय, कुत्रा यांना नियमितपणे दाना पाणी दिल्यास आपल्याला मानसिक शांतता मिळते. या सर्वांना गहू खायला दिल्यास सूर्यग्रहाशी निगडीत बाधा आणि पीडा दूर होतात.
तांदूळ दिल्यास मानसिक त्रास दूर होतो आणि मनाला शांतता लाभते. मुगाची डाळ दिल्यास बुधग्रहाशी निगडीत समस्या दूर होतात. चणा डाळ खायला दिल्यास आपल्या गुरूंची आपल्यावर कृपा होते. ज्वारी खायला दिल्यास शुक्रग्रहाशी संबंधित अडचणी सुटतात. जे व्यापारी व्यावसायिक असतील अशा व्यक्तींनी पक्ष्यांना दररोज दाना पाणी देणे फार फायदेशीर ठरते. यामुळे आपल्या व्यापार व्यवसायात फायदा होतो, आर्थिक लाभ होतात. आपल्या कुंडलीत जर राहू केतूची महादशा असेल तर पक्ष्यांना बाजरी खाऊ घालावी, यामुळे नक्कीच फायदा होतो. कावळा आणि कुत्र्यांना पोळी किंवा भोजन खायला दिल्यास शनी, राहू आणि केतू प्रसन्न होतात. कुत्र्यांना पोळी खाऊ घातल्याने आपल्याला शत्रूंचे भय राहत नाही. खारुताईला बाजरी, बिस्किट किंवा पोळी खाऊ घातल्यास आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. पाण्यातील माशांनाही कणकेचे गोळे तयार करून खाऊ घालावे, यामुळे जुनी संपत्ती पुन्हा प्राप्त होण्याचे योग जुळून येतात. आपण अपेक्षा सोडलेली संपत्तीही यामुळे आपल्याला परत मिळते. मुंग्यांना साखर, पंजिरी किंवा रवा आणि बेसनाचे लाडू खाऊ घातल्याने आपले आरोग्य चांगले राहते, आरोग्याच्या तक्रारी बंद होतात, कर्जापासून आपल्याला मुक्तता मिळते, तसेच मानसिक समाधान आणि शांतीचीही प्राप्ती होते. परंतु आपण पुण्य मिळविण्यासाठी काही कार्य करतो आणि कळत नकळतपणे आपल्या हातून काही चुका घडतात आणि त्यामुळे आपल्याला पुण्य तर मिळतच नाही, पण नुकसान मात्र नक्कीच सोसावे लागते. म्हणून आपण प्राणी पक्षी कोणालाही दाना पाणी भोजन जे काही देणार असाल ते ज्या ठिकाणी देतो ती जागा दररोज न चुकता स्वच्छ करावी. कारण जर अस्वच्छ जागेवर आपण दाना पाणी ठेवले तर आपल्या कुंडलीतील राहू आपल्यावर भारी पडतो आणि त्याचे अशुभ परिणाम आपल्या जीवनावर दिसू लागतात. तसेच दाना पाणी आणि आहार देताना ते अगदी स्वच्छ आणि चांगले असावे. ते फेकायचे आहे म्हणून प्राणी पक्ष्यांना देऊन टाकावे असे करू नये. यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती तर होत नाही, पण यामुळे आपण पापाचेच भागीदार होऊन जातो. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की पक्ष्यांना दाना पाणी दिल्याने आपल्या जीवनावर त्याचे कोणकोणते शुभ परिणाम होतात ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.